नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीची वेगवेगळी प्लांट्स जनरली सहा महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंत, जनरली एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार आणि पाच अशी एक ते पाच वर्षापर्यंत झाडं उपलब्ध असतात आणि सर्व ही रोपं आपल्याला खात्रीशीर मिळतात. नर्सरी आपली शासन मान्यता आहे आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आपली होम डिलिव्हरीसुद्धा आपण रोपं करत असतो. मार्केटमध्ये बऱ्याच ठिकाणी आता आपला प्लॉटसुद्धा डेव्हलप झालेले आहेत, फळबागेचे असतील किंवा वनशेतीचे असतील. आता फळबागेमध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी तसेच ज्या एक्झॉटिक प्लांट्स असतात ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि वनशेतीमध्ये म्हटलं तर सागवान असेल, मोहगणी असेल, चंदन असेल, आगारूड असेल इत्यादी वेगवेगळे प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. आणि आज आपण जे लोडिंग बघतोय तर आता हे लोडिंग आपलं चंदगड जिल्ह्या तालुक्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातलं लोकेशन आहे, त्यासाठी हा तैवान पिंक पेरू. आणि मित्रांनो बघू शकतोय आता तैवान पिंक पेरूचं मार्केट खूप झालेलं आहे की कोणी रोपं हैदराबादवरून आणतंय, विकतंय आणि ती रोपं असतात कोकोपीटमधली. आपण ही स्वतः बनवलेली जी रोपं आहेत ती बॅगमधली आहेत आणि नेहमीप्रमाणे आपलं असं हे सॉर्टिंग करून रोपं भरायचं काम चालू आहे. बघू शकतोय रोपं खराब बाजूला काढलेली असतात किंवा वीक रोपं आहेत, खराब म्हणण्यापेक्षा वीक म्हणूया, कारण रोपं परत ती रिकवर झाल्यानंतर आपल्याला ती विक्री करता येतात. त्यामुळं ह्या अशी बघू शकतो आपण की अशा पद्धतीनं सॉर्टिंग करून जी सिलेक्टेड रोपं आहेत ती भरलेली आहेत आणि गाडीमध्ये लोडिंग करायचं चालू आहे. आता आपल्याकडं पेरूमध्ये म्हटलं तर लखवन लखनौ आहे, तैवान पिंक आहे किंवा व्ही एन आरसुद्धा आपल्याकडे उपलब्ध असतो आणि सर्वच आपल्याकडं वेगवेगळ्या झाडांमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी उपलब्ध असतात. को ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे कोणत्याही प्रकारची तर ते दिलेल्या खाली नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करू शकताय आणि रोपं आपली घरपोच मिळवू शकताय. आता बघू शकतो आपण ही कोकण भाडोली जांभळ आहे. आता आपल्याकडं जांभळीमध्ये पांढरी जांभळ असेल, त्यानंतर थाई जांभळसुद्धा आहे. तसेच आपल्याला अशी तयार झाडं जी बोललो त्या पद्धतीनं वेगवेगळे शोचे प्लांट्स वगैरे, पामचे प्रकार आहेत वेगवेगळे. तर हे बघू शकतो आपण अशा पद्धतीनं ही आपली पूर्ण नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ही आपली नर्सरी आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.